Falgun Purnima तिथी अर्थात Holi. समुद्र मंथनादरम्यान फाल्गुन पौर्णिमा तिथीलाच माता लक्ष्मी प्रकट झाली होती. म्हणून या दिवशी देवी लक्ष्मीची पूर्ण भक्तिभावानं पूजा केल्यानं ती प्रसन्न होते आणि भक्तांच्या मनोकामनाही पूर्ण करते असं सांगितलं जातं. शिवाय धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी भक्त भगवान श्रीहरी विष्णूंचीही पूजा करतात. फाल्गुन शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी विविध पद्धतींनी भगवान श्री लक्ष्मीनारायणाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी अनेक ज्योतिषीय उपाय करण्यात येतात. त्यापैकीच काही उपाय आणि काही महत्त्वाच्या गोष्टी चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर यंदा फाल्गुन पौर्णिमा तिथी चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजून तेरा मिनिटांपासून सुरू होणार आहे आणि पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत चालेल. तर आधी सांगितल्याप्रमाणे फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी होलिका दहन करण्याबरोबरच भगवान श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा आणि उपवास करण्याची परंपरा आहे. फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा ही विशेष मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला उपवास केल्यानं अनेक आशीर्वाद मिळतात आणि जीवनातील सर्व समस्याही दूर होतात. याच कारणामुळे या दिवशी उपवास ठेवण्याचा सल्ला दिला जातो. हे व्रत भगवान श्रीहरी विष्णू आणि संपत्तीची देवी माता लक्ष्मी यांच्या उपासनेसाठी समर्पित आहे. तर फाल्गुन शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी कशा पद्धतीने पूजा करावी? तर फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठून पवित्र स्नान करावं. या दिवशी गंगा नदीत स्नान करण्याचंही विशेष महत्त्व आहे. पवित्र स्नानानंतर दान, व्रत आणि भगवान श्रीहरी विष्णूंच्या पूजेचा संकल्प घ्यावा. भगवान श्रीहरी विष्णूंची यथायोग्य पूजा करावी. पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा समावेश नक्की करावा. त्यानंतर पंचामृत अर्पण करावं आणि भगवान सत्यनारायण कथेचं पठण करावं. पांढरी फुलं, दूध आणि तांदूळ पाण्यात मिसळून अर्घ्य द्यावं. शिवाय या दिवशी दान करण्याला महत्त्व दिलं गेले. मात्र या दिवशी तामसिक गोष्टींचं सेवन करणं टाळावं, गरजूंना मदत करावी आणि धार्मिक स्थळी दर्शनासाठी जावं असेही बरेच उपाय सांगितले जातात. याचबरोबर देवी लक्ष्मीची या दिवशी विधिवत पूजा करावी. दक्षिणावर्ती शंखात जल भरून देवीचा अभिषेक करावा. देवीला शंख अतिशय प्रिय आहे. मान्यता आहे की शंख देवी लक्ष्मीचा भाऊ आहे, कारण त्याची उत्पत्तीही समुद्र मंथनादरम्यान झाली होती. भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेनंतर एक महत्त्वाचा उपाय फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला करण्यास सांगितला जातो, तो पुढीलप्रमाणे. देवी लक्ष्मीच्या पूजेदरम्यानच घरातील ईशान्य कोपऱ्यात गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि त्यामध्ये कलाव्याने तयार झालेली वात लावावी आणि त्यात थोडं केसर टाकावं. या उपायानं देवी लक्ष्मी अत्यंत प्रसन्न होते आणि घरात कायम वास करते असं म्हणतात. या दरम्यान देवी लक्ष्मीची पूजा करताना लक्ष्मी सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण करावं.
या दिवशी श्री सुक्ताचं पठण करावं किंवा ते ऐकावं. शिवाय देवी लक्ष्मीला मिठाई अर्पण करावी आणि कमळाचं फूल देखील अर्पण करावं. शिवाय या दिवशी कनकधारा स्तोत्राचं पठण करूनही माता लक्ष्मीला प्रसन्न केलं जाऊ शकतं. यामुळे भक्तांच्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतात असं म्हणतात. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार होळीच्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गुलालाची उधळण करावी आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दोन मुखी दिवा नक्की लावावा. ज्योतिषशास्त्रीय हे उपाय फाल्गुन शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर केले जाऊ शकतात. याही व्यतिरिक्त सायंकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळीसुद्धा हे उपाय केले जाऊ शकतात, कारण सायंकाळची वेळ ही माता लक्ष्मी यांची पृथ्वीवर येण्याची वेळ मानली जाते. सायंकाळी माता लक्ष्मी प्रत्येक घरामध्ये येण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यावेळी आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर अशा प्रकारचे दोन दिवे मात्र होळीच्या दिवशी आवर्जून लावावेत. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे होळीचा दिवस हा फाल्गुन शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी येतो आणि या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दोन मुखी दिवा लावल्यानं घरात उत्पन्नाचे नवे नवे मार्ग मोकळे होतात. शिवाय यामुळे आर्थिक समस्याही सुटतात आणि विकासाचे नवे नवे मार्ग खुले होतात असं सांगितलं जातं. यासोबतच फाल्गुन पौर्णिमा हा देवी लक्ष्मीच्या दर्शनाचाही दिवस आहे. एका पौराणिक कथेनुसार फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी राक्षस आणि देवांनी समुद्रमंथन केल्यानंतर देवी लक्ष्मी प्रकट झाली. ही पौर्णिमा विशेषतः दक्षिण भारतात साजरी केली जाते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हा दिवस खूप खास मानला जातो. म्हणून या दिवशी देवी लक्ष्मी आणि श्री सुक्तम या एक हजार आठ नावांचं पठण केलं जातं. शिवाय फाल्गुन शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाचं व्रत आणि पूजा करण्याची परंपरा आहे. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला अनेक जण आपल्या क्षमतेनुसार उपवास करतात. जर तुम्ही सुद्धा फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला उपवास करू शकत नसाल तर सामान्य पूजा मात्र नक्की करावी आणि भगवान सत्यनारायणाची कथा नक्की ऐकावी. फाल्गुन महिन्यात श्रीकृष्णाची उपासना देखील विशेष फलदायी मानली गेली. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे फाल्गुन शुद्ध पौर्णिमा ही तिथी खूप महत्त्वाची आहे. ही तिथी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी श्रीहरी आणि माता लक्ष्मीची पूजा आणि व्रत करण्याची परंपरा आहे. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी धार्मिक स्नान, दान आणि पूजा नक्की करावी. यामुळे व्यक्तीच्या जीवनातील समस्या नक्की दूर होतात, शिवाय पुण्य प्राप्त होतं. शास्त्रानुसार पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या मंत्राचा जप केल्यानं सुद्धा जीवनात आनंद येतो. यापैकी काही खास मंत्र पुढील प्रमाणे. भगवान श्रीहरी विष्णूंचे मंत्र. पहिला मंत्र ओम नमो नारायणा. दुसरा मंत्र ओम नमः श्री वासुदेवाय. तिसरा मंत्र ओम श्री विष्णवे च विद्महे वासुदेवाय धीमहि.
चौथा मंत्र शांताकारं भुजंगशयनम पद्मनाभम सुरेशम. तर अशा प्रकारे फाल्गुन शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री हरिविष्णूंच्या मंत्रांचा जप नक्की करावा. याचबरोबर देवी लक्ष्मी मंत्राचाही जप करावा. लक्ष्मी मंत्र पुढील प्रमाणे. पहिला मंत्र ओम ह्रीं श्रीं लक्ष्मी भयो नमः. दुसरा मंत्र ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः. आणि तिसरा मंत्र ओम श्री महालक्ष्मी च विद्महे विष्णू पत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात ओम. तर अशा प्रकारे फाल्गुन शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू सोबतच देवी लक्ष्मीचेही आशीर्वाद मिळवण्यासाठी भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या या मंत्रांचा जप नक्की करावा. तर आधी सांगितल्याप्रमाणे फाल्गुन पौर्णिमा तिथीलाच होलिका दहन केलं जातं आणि या दिवशी केलेल्या विशेष ज्योतिषीय उपायांनी घरामध्ये सुखसमृद्धी येण्यासही मदत मिळते. तर म्हणून चोवीस मार्च रोजी सकाळी आठ वाजून तेरा मिनिटांपासून फाल्गुन शुद्ध पौर्णिमा तिथी सुरू होणार आहे आणि पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत ही तिथी असणार आहे. या दरम्यान हे ज्योतिषीय उपाय करून तुम्ही सुद्धा घरामध्ये सुखसमृद्धी, dhansampatti आकर्षित करण्यास नक्कीच मदत मिळवू शकता. तुम्ही सुद्धा फाल्गुन शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी अशा प्रकारचे काही ज्योतिषीय उपाय करून बघितलेत का आणि त्याचा तुम्हाला काय लाभ मिळाला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.